इयत्ता आठवी, विद्यानिकेतन देवळा. आजचा वार गुरुवार, दिनांक पंचवीस जुलै. या ठिकाणी आजची उपस्थिती घेण्यात येत आहेत. उपस्थितीसोबत विद्यार्थी आजचा जो वार आहे त्याप्रमाणे वाक्प्रचार, अशा प्रकारचे ते वाक्प्रचार सांगतील. हजेरीप्रमाणे सुरू.
उद्धव पगार. श्रेयस आहेर.
श्री गणेशा करणे म्हणजे आरंभ करणे.
नैतिक हिंगे.
कंठस्नान घालणे म्हणजे ठार मारणे.
साई पवार.
माशा मारणे कोणताही म्हणजे कोणताही उद्योग न करणे.
प्रवीण मिसाळ.
तोंडाला पाणी पुसणे म्हणजे फसवणे.
यश ठेपणे.
मन कातरणे म्हणजे अस्वस्थ होणे.
वैभव महाले.
बेत आखणे म्हणजे योजना आखणे.
साई भांबरे.
पारावर चढणे म्हणजे रुद्र अवतार धारण करणे.
दर्शन हळस.
साद घालणे म्हणजे हाक मारणे.
नैतिक येवला.
तोंडातला शब्द खाली न पडू देणे म्हणजे दुसऱ्याच्या इच्छेप्रमाणे वागणे किंवा काम करणे.
चेतन चोपडे.
उद्ध्वस्त होणे म्हणजे नाश होणे.
निखिल भोये.
कानात प्राण आणून ऐकणे म्हणजे लक्षपूर्वक ऐकणे.
ऋषिकेश गांगुर्डे.
जीवा जीवाचा आकांत करणे म्हणजे खूप प्रयत्न करणे.
वैभव क्षीरसागर.
फेर धरणे म्हणजे रिंगण घालणे.
प्रवीण महाले.
लक्ष असणे काळ म्हणजे काळजीपूर्वक ऐकणे.
लीलाधर गावित.
वाद करणे म्हणजे भांडण करणे.
आदित्य गांगुर्डे.
धूळ घेणे म्हणजे चरणस्पर्श करणे.
लोकेश भोये.
परिसमाप्ती होणे, शेवट होणे.
जग जगदीश जगदीश गायकवाड.
हातभार लावणे म्हणजे मदत करणे.
महेश पगार. जयेश मांडवडे.
आच लागणे म्हणजे जळ लागणे.
कृष्णा मांडवडे.
गुण दाखवणे म्हणजे आपले स्वरूप प्रकट करणे.
मयूर भोये. भावेश भुसारे.
कंबर कसणे म्हणजे कामासाठी तयार होणे.
अभय गायकवाड.
एरझला घालणे म्हणजे ये जा करणे.
पंकज देशमुख.
दैव अनुकूल होणे म्हणजे परिस्थिती अनुकूल होणे.
राजेंद्र टोपले. कावरा बावरा होणे म्हणजे बावरणे. राहुल टोपले.
डोळे निवणे म्हणजे समाधान होणे.
कुणाल महाले.
कपाळ मोक्ष होणे म्हणजे संपणे.
विशाल चौधरी.
साथ देणे म्हणजे संगत देणे.
तुषार भोये.
घाम गळणे म्हणजे कष्ट करणे.
प्रेम सोनवणे.
संधी मिळवणे म्हणजे मोका मिळवणे.
दुष्यंत वाघ.
पालन पोषण करणे म्हणजे सर्व प्रकारची निगा राखणे.
ईश्वर पालवी.
आधी पोटोबा मग विठोबा. प्रथम पोटाची सोय पाहावी, नंतर देवधर्म करावा.
कार्तिक देसले.
कंबर कसणे खूप काम करणे.
दुर्वास पवार.
दर्गा पोहणे म्हणजे जीव घाबरणे.
करम पवार.
देखरेख करणे म्हणजे निरखून पाहणे.
कार्तिक भोये.
आटापिटा करणे म्हणजे खूप प्रयत्न करणे.
अतिशय छान प्रतिसाद, वाक्प्रचार सुंदर आणि त्यांचे अर्थ पण सुंदर सांगितले, त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद. क्लॅप्स गो.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.